की अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या एकदम बेसिक गरजा आहेत. आणि ह्या कंपनीचा अभ्यास करताना मला एक मी चित्रपट पाहिला मागे एक, तर देऊळ देऊळ नावाचा आपला मराठी पिक्चर आहे, त्याच्यामध्ये नाना पाटेकरांचं एक वाक्य आहे की आम्ही गावाची माणसं, आम्ही किती वर्ष आम्ही शेणामुतात राहायचं. तर अशा पद्धतीचं त्यांचं एक वाक्य आहे. तर ते वाक्य म्हणजे बरोबर ह्या कंपनीने जी आहे टॅगलाईन असं मी म्हणेल की त्यांनी ती कॅच केलेली आहे की गावातल्याही लोकांना वाटतं की चांगल्या ठिकाणी आपण जाऊन शॉपिंग करावं, चांगल्या ठिकाणी कपडे खरेदी करावेत. तर हेच जी काही त्यांचं ॲस्पिरेशन आहे ते बरोबर त्यांनी कॅच करून याच्यावर त्यांनी काम ही कंपनी करत आहे. रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna ह्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, आपण जसं मी म्हटलं की मागच्या ह्या पुढचे 3 ते 4 व्हिडिओ ज्या आहेत त्याच्यामध्ये आपण multibagger स्टॉक जे आहेत ते कसे बनतात, म्हणजे प्राईस जे आहेत ते झटपट कशा वाढतात ते आपण इथे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पहा की आज आपण अशी एक कंपनी पाहणार आहोत की जी V2 म्हणजे जी कंपनी रिटेल व्हॅल्यू अपायरल ह्या क्षेत्रामध्ये काम करते. तर पहा की अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या एकदम बेसिक गरजा आहेत. आणि ह्या कंपनीचा अभ्यास करताना मला एक मी चित्रपट पाहिला मागे एक, तर देऊळ देऊळ नावाचा आपला मराठी पिक्चर आहे, त्याच्यामध्ये नाना पाटेकरांचं एक वाक्य आहे की आम्ही गावाची माणसं, आम्ही किती वर्ष आम्ही शेणामुतात राहायचं. तर अशा पद्धतीचं त्यांचं एक वाक्य आहे. तर ते वाक्य म्हणजे बरोबर ह्या कंपनीने जी आहे टॅगलाईन असं मी म्हणेल की त्यांनी ती कॅच केलेली आहे की गावातल्याही लोकांना वाटतं की चांगल्या ठिकाणी आपण जाऊन शॉपिंग करावं, चांगल्या ठिकाणी कपडे खरेदी करावेत. तर हेच जी काही त्यांचं ॲस्पिरेशन आहे ते बरोबर त्यांनी कॅच करून याच्यावर त्यांनी काम ही कंपनी करत आहे. ओके, तर आज आपण म्हणजे ह्या कंपनीमध्ये जर एखाद्याने इन्व्हेस्ट केले असते 49 रुपये, म्हणजे 1 लाख रुपयाची investment केली असती, 49 रुपयाचा शेअर प्राईस त्यावेळी असली असती 2020मध्ये जुलैमध्ये. ओके, तर साधारणतः 2040 शेअर्स त्यांना त्यावेळी मिळाले असते आणि आज त्याची जी काही त्या शेअरची प्राईस आहे ती जवळपास 1850 रुपयाच्या दरम्यान आहे. तर या परिस्थितीमध्ये आज त्या 1 लाख रुपयाची investment जी आहे ती 38 लाख रुपयापर्यंत वाढली असते. म्हणजे साधारणतः पहा की 37.5 म्हणजे 3750 पट रिटर्न जे आहे ते ह्या कंपनीने 3700 पट रिटर्न जे आहे जवळपास ह्या कंपनीने मिळवून दिलेले आहेत इन्व्हेस्टर्सला त्या परिस्थितीमध्ये. ओके, आणि CAGR return पाहिला तर जवळपास 80% हा CAGR return येतो. ओके, आता त्याच वर्सेस जर लार्ज कॅप कंपनीमध्ये त्याचवेळी जर ट्रेंटमध्ये म्हणजे झुडिओ ज्यांचा मेन बेस आहे, ओके, ह्या ज्या ट्रेंट ह्या कंपनीचा टाटाच्या, तर तिथे जर एखाद्याने हेच 1 लाख गुंतवले असते तर त्याचेही आज जवळपास म्हणजे सेफ रिटर्न्स आपण म्हणू शकतो, कारण टाटाचा ब्रँड आहे, तर जवळपास त्या परिस्थितीमध्ये यांचे 8.25 लाख रुपये झालेले असतात. तर इथे फरक येतो की छोटा बेस आणि मोठा बेस, ओके. तर तशा पद्धतीने जवळपास 8.25 लाख रुपये त्याही परिस्थितीमध्ये 8 पट सेफ रिटर्न्स त्या परिस्थितीमध्ये बनले असते. तर आता आज ही कंपनी जी आपण अभ्यास करणार आहोत ती आहे V2 retail. तर V2 retail ही कंपनीचा आपण जर डिटेलमध्ये पाहिलं तर सगळ्यात पहिल्यांदा या कंपनीचं जे मॅनेजमेंट, तर पहा की या कंपनीचं जे मॅनेजमेंट आहे ते आहेत सगळ्यात मुख्य म्हणजे त्याचे आज जे मी म्हणेल की चेअरमन आहेत त्याचे आणि MD, okay, तर ते आहेत रामचंद्र अगरवाल. तर मी यांचं जेव्हा यूट्यूब म्हणजे गुगलवर सर्च करत होते तर मला असं वाटतं की हे हँडिकॅप्ट आहेत. I am not sure about that, पण म्हणजे ह्या व्यक्तीला खरंच मानलं पाहिजे की साधारणतः 30 साधं हे म्हणजे कॉमर्स डिग्री होल्डर आहेत आणि मागच्या 30 वर्षापासून हे आंतरप्रिनर म्हणून आणि एवढा मोठा बिझनेस त्यांनी त्याच्यामधून उभा केलेला आहे. ओके, याच्यानंतर म्हणजे सिन्स इन्सेप्शन बेसिकली यांनीच हा बिझनेस उभा केलेला आहे असं मी म्हणेल याच्यामध्ये. याच्यानंतर त्यांच्या मिसेस असावे आहेत या म्हणजे उमा अगरवाल, तर याही याच्यामध्ये होल टाईम डायरेक्टर म्हणून काम करतात. आणि मागच्या 10 वर्षापासून आकाश अगरवाल हे देखील त्यांच्याबरोबर जॉईन झालेले, त्यांचा हा मुलगा आहे. ओके, जे काही मला गुगलवर सर्च करून जो काही डेटा मिळतो त्याच्यावर मी सांगते, I am not sure की हे रिलेशन्स बरोबर आहेत, पण मला जे काही इनिशियल माहिती मिळाली गुगलवर तर त्याच्यावरनं मी हे सगळे डिटेल्स सांगते. कुठेही कसं हे लोक ना त्यांचं मिडल नेम देत नाहीत असं मला बऱ्याचदा मी ऑब्झर्व करते, त्यामुळे कळत नाही की कोणाचं रिलेशन कोण आहे. तर मी हे ॲझ्युम करते, म्हणजे गुगलवरनं जो काही डेटा मिळाला त्याच्यावरून मी हे सांगते की हे आकाश अगरवाल जे आहे ते होल टाईम डायरेक्टर आहेत आणि आता हे कंपनीचे CEO आहेत. म्हणजे मेन मला असं म्हणायचं की हे मुख्यतः सर्वेसर्वा ह्या कंपनीचे हे झालेले आहेत असंही आपण म्हणू शकतो. त्यांनी सुरुवात त्यांची जी बॅचलर्स डिग्री जी आहे ती BBA जी आहे ती लॅन्स्टरसर युनिव्हर्सिटी UKमधून केलेली आहे आणि 10 वर्षापासून हे रिटेल इंडस्ट्रीमध्ये काम करतायत. तर अशा पद्धतीने हे झालं मॅनेजमेंट. आता या कंपनीचा जर प्रवास आपण जर पाहिला तर पहा की विशाल मेगामार्ट, मला आठवते की विशाल मेगामार्ट मला आता म्हणजे ह्या ब्रँडमध्ये मी फार कधी गेली असं मला आठवत नाही, पण विशाल मेगामार्ट मला नक्कीच हा थोडासा हा ब्रँड आठवतोय. ओके, कधी या स्टोअरमध्ये मला अनलिमिटेडचं स्टोअर माहिती आहे. आता नुकतंच पहा की इवन अनलिमिटेड म्हणजे मॅनेजमेंट किती महत्त्वाचं असतं याच्यामध्ये लक्षात येतं. तर अनलिमिटेडचं स्टोअर जे आहे ते सुरुवातीला मला वाटतं आदित्य बिर्लाचं एक डिव्हिजन रन करायची आणि आता त्यांनी दुसरीकडे तो हँडओव्हर केला. पूर्णतः कपड्यांची क्वालिटीची इतकी खराब क्वालिटीची झालेली आहे. कोणी जर अनलिमिटेडमध्ये काम करत असेल तर नक्की त्यांना हा फीडबॅक कळवा. म्हणजे जे काही 21मध्ये जे काही ट्रान्सफर झालं त्याच्यानंतर पूर्णतः त्यांची क्वालिटी खराब झालेली आहे अनलिमिटेडची. ओके, तर आता आपण V2 retail विषयी बोलूया. तर V2 retail ही जी कंपनी आहे ती 2001मध्ये त्यांनी विशाल मेगामार्ट म्हणून हे सुरू केलं, फाउंड ओके. आणि 2011मध्ये त्यांना ऑपरेशनल लॉसेसमुळे हे पूर्णतः विशाल मेगामार्ट हा ब्रँड विकावा लागला आणि त्यावेळी त्यांनी परत एकदा उभं राहून V2 retail हा ब्रँड त्यावेळी सुरू केला. ओके, तर अशा पद्धतीचं हे मॅनेजमेंट आहे. त्याच्यानंतर जर इथे आपण पाहिलं तर 2012मध्ये त्यांनी पहिलं स्टोअर काढलं. त्याच्यानंतर 100 करोडचा जेव्हा टर्नओव्हर झाला 13मध्ये, त्यावेळीच त्याच्यानंतर त्यांनी 16 स्टोअर्सपर्यंत हे एक्सपान्शन नेलं पुढे जाऊन. त्याच्यानंतर 16 स्टोअर्स नंतर हळूहळू step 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 by step वाढवत 16चे 22 स्टोअर्स, नंतर 17मध्ये 37 स्टोअर्स, त्याच्यानंतर 18मध्ये 77 स्टोअर्स, असं करत आज जर आपण पाहिलं तर जवळपास यांचे मी म्हणेल की आता इथे 2024चा डेटा दिसतो 150, पण आज जर पाहिलं तर जवळपास 200+ स्टोअर्स यांचे इथे आज आहेत. ओके, आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये हे आहेत. ओके, मार्केटमध्ये रजिस्ट्रेशन जर ह्या कंपनीचं जर आपण पाहिलं चार्टवर, 2007मध्ये यांचा IPO आला होता मार्केटमध्ये. ओके, आणि हां, आता आपण चार्टवर झालेलो आहोत, तर पाहूया. तर पहा की स्ट्रगल पहा, म्हणजे एक री री काय म्हणतात रिन्युएशन स्टोरी आहे यांची पूर्णतः. आपण म्हणू की परत एकदा ती उभी राहिलेली आहे. जसं सुझलॉन होतं तर त्याच पद्धतीने यांची एक नवीन स्टोरी त्यांनी एक रिस्टार्ट केलेली आहे. ओके, मला तो शब्द आठवत नाहीये. तर पहा की 760वरून परत एकदा IPO प्राईसवरून ही कंपनी पूर्णतः खाली घसरली, कारण बिझनेस आता एखाद्याने त्यावेळी विशाल मेगामार्ट म्हणून असं काहीतरी इन्व्हेस्ट केली असेल आणि काही लॉंग टर्म म्हणून ठेवून दिले असते पैसे, तर आजही काहीच म्हणजे FDRDचे रिटर्न बेटर अशी सिच्युएशन त्यांची झाली असती, कारण 760वरून आज कुठेतरी ती डबल प्राईस त्यांच्या त्यावेळच्या भाषेत जर पाहिलं तर. त्यामुळे बिझनेस ॲक्टिव्ह investment करताना वॉच करणं फार महत्त्वाचं आहे. तर पहा, पूर्णतः बिझनेस पूर्णतः निगेटिव्हमध्ये गेला. त्याच्यानंतर परत एकदा डिसेंबर 17मध्ये 500 म्हणजे परत एकदा त्यांनी कुठे ना कुठेतरी ग्रोथ करण्याचा प्रयत्न केला, परंतु परत एकदा हा खाली आला. आणि मागच्या 5 वर्षामध्ये जर विशेषतः म्हणजे मागच्या 5 वर्ष म्हणण्यापेक्षा मी 3 वर्षामध्ये जर पाहिलं तर साधारणतः 100च्या प्राईसवरून जर आपण इथे पाहिलं तर जवळपास आज 1800-1900वर ही प्राईस येऊन उभी राहिलेली आहे. ओके, तर याचं सगळ्यात महत्त्वाचं प्रायमरी रिझन जे आहे ते बिझनेसमध्ये येणारी सेल्स ग्रोथ. ओके, जे काही त्यांनी फास्ट सेल्स म्हणजे जे काही एक्सपान्शन सुरू केलेलं आहे स्टोर्सचं, तर ते इथे कुठे ना कुठेतरी कारणीभूत आहे. जे काही त्यांनी बॅकवर्ड डिझायनिंग जे आहे त्यांचं केलेलं आहे. आता जसं यांच्या आपण मेन PPTवर पाहूया. ओके, तर पहा की जर पाहिलं तर यांनी जसं मी मगाशी म्हटलं, सुरुवातीला सांगितलं की इथे टियर 2 आणि टियर 3 सिटीजवर ते जास्त फोकस करतात, तिथे जास्तीत जास्त बिझनेस ग्रोथ करण्याचा हा प्रयत्न करतात ते.
मिडल क्लास जे व्यक्ती आहे, म्हणजे मिडल क्लासला हे मेन यांचा टार्गेट कस्टमर आहे. ओके, आणि व्हॅल्यू आणि व्हरायटी म्हणजे एक कमीत कमी किमतीमध्ये चांगल्यात चांगली व्हरायटी देणं, या पद्धतीने याच्यावर ते काम करतायत. एक मॉल म्हणजे जसं आपण मॉलमध्ये गेल्यावर आपण हवं ते चूज करू शकतो, त्या पद्धतीचा ते त्यांच्या स्टोअरला, म्हणजे असं नाही की दुकानदार आहे, दुकानाकडे दुकानदाराला दाखवायचं, दुकानदाराने आपल्याला दाखवायचं, त्या पद्धतीने नाही, तर एक मॉल स्ट्रक्चर जे असतं तर त्या पद्धतीच्या फॉर्मॅटमध्ये हे काम करतात ते विशेष म्हणजे. ओके, याच्यानंतर इथे जर आपण पाहिलं, जसं मी म्हटलं की वेगवेगळ्या आणि सगळ्या पद्धतीचे म्हणजे men's wear, ladies wear, kids wear, lifestyle, तर या सगळ्या पद्धतीच्या प्रॉडक्ट्सवर ते काम करत आहेत. ओके, आणि यांचं जर मेन हे जर पाहिलं inventory management and customer satisfaction, तर इथे पहा की सगळ्यात पहिल्यांदा तर प्रॉडक्ट डिझाईन, म्हणजे यांच्याकडे हे याच्यावर फार फोकस करतात की इन हाऊस प्रॉडक्ट डिझाईन्स करायचे त्यांचे, त्याच्यामध्ये युनिक डिझाईन्स बनवायच्या. त्याच्यानंतर मॅन्युफॅक्चरिंग त्यांचं जे आहे ते स्वतःचं म्हणजे बॅकवर्ड इंटिग्रेशन यांनी केलेलं आहे. कुठेतरी लेबल करून देत नाही आहे, म्हणजे कुठून तरी घेऊन व्हाईट लेबलिंग घेऊन प्रॉडक्ट करून आपल्या मार्कवर, तर अशा पद्धतीने नाही, तर मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे त्यांचं नोएडा आणि बिहारमध्ये. ओके, ब्रँडेड मशीन्स त्यांच्याकडे आहेत. त्याच्यानंतर जॉबवर करूनही काही म्हणजे पुढे त्या हे पण करत असतील, आउट काम बाहेर द्यायचं, तर त्याही पद्धतीने हे जॉबवर करून घेत आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये पाहिलं तर क्वालिटी कंट्रोल आणि इन्व्हेंटरी मॅनेजमेंट यावर म्हणजे पूर्ण सप्लाय चेन मॅनेजमेंटवर हे काम करतायत. 189+ जसे मी मगाशी म्हटलं की 189 स्टोर्स, मला वाटतं हे कॉलपर्यंत, त्याच्यानंतर आता हे त्यांचे स्टोअर जवळपास त्यांचे 10 ते 12 स्टोर्स वाढलेले आहेत याच्यामध्ये. तर हा जो काही Q4चा जो काही कॉल आला आहे तोपर्यंतचा हा डेटा आहे. ओके, म्हणजे 150 सिटीज आणि साधारणतः 20 स्टेट्समध्ये हे पसरलेले आहेत. पूर्णतः 20 लाख स्क्वेअर फीटवर यांचं पूर्णतः स्टोर्स हे आहेत वेगवेगळ्या ठिकाणचं जर काउंट केलं टोटल जर. आणि याच्यामध्ये ते प्रयत्न काय करतात की जास्तीत जास्त जे आहे ते प्रायव्हेट लेबल म्हणजे त्यांच्या लेबल V2 रिटेलच्या नावाचे जे काही प्रॉडक्ट जे आहेत ते विकले जावेत, जेणेकरून त्यांना दुसऱ्यांचं जे काही ब्रँडचे कपडे विकण्यापेक्षा स्वतःचंच ब्रँड म्हणजे जेणेकरून मार्जिन जास्तीत जास्त वाढवता येईल. तर अशा पद्धतीने शिवाय हे जे काही कपडे बनत आहेत तर ते ठेवण्यासाठी हे वेअर हाऊस आणि लॉजिस्टिक सिस्टीम देखील त्यांच्याकडे सेट आहे. तर अशा पद्धतीने तर जसं मी मगाशी म्हटलं, म्हणजे मला वाटतं आता महाराष्ट्रामध्येही यांनी नवीन, मी आत्ताच मध्ये वाचलं तर इचलकरंजीमध्ये काहीतरी नवीन स्टोअर यांचं ओपन झालेलं आहे. तेलंगणाचं मी काही वाचलेलं नाही आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर गुजरातमध्ये दिसत नाही, तर बाकी ऑलमोस्ट सगळ्या स्टेट्समध्ये यांचं प्रेझेन्स हे आता ठेवलेलं आहे यांनी आणि त्या पद्धतीने ते एक्सपांड करतायत. ओके, तर अशा पद्धतीने जर आपण पाहिलं तर मॅनेजमेंट जे आहे ते खूप छान पद्धतीने काम करत आहे. तर हे झालं हिस्ट्री. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आत्ता मॅनेजमेंट असं सांगते, म्हणजे इथे जर आपण पाहिलं तर यांची जर सेल्स ग्रोथ जर पाहिली तर मागच्या 3 वर्षातली सेल्स ग्रोथ जी आहे ती जवळपास 44% आहे आणि हाच इम्पॅक्ट कुठे कुठे ना कुठेतरी तुमच्या प्राईसवर आलेला आहे. ओके, आणि खूप छान पद्धतीने त्यांनी इन्व्हेस्टर्सला रिटर्न्स इथे मिळवून दिलेले आहेत. ओके, तर याच्यामध्ये जसं मी म्हटलं की पुढेही मॅनेजमेंट असं सांगतंय की आम्ही पुढच्या 5 वर्षात जसं झुडिओचे जे आहे 750 स्टोर्स आहेत आणि आज आता म्हणजे बेस भरपूर मोठा झालेला आहे आणि त्यावर झुडिओ सांगतोय की आम्ही साधारणतः 100-125 स्टोअर जे आहेत ते दरवर्षाला वाढवू, म्हणजे ट्रेंडच्या कंपनीच्या विषयी मी बोलतीये. ओके, म्हणजे त्यांची ग्रोथ जी झाली ती आपण धरूया की 785 स्टोअर, 750 स्टोर्सच्या बेसवर दरवर्षी साधारणतः 100 स्टोर्स जर वाढवत असतील तर साधारणतः आपण धरूया की 15 ते 20% ग्रोथ ते धरतायत. ओके, तर या परिस्थितीमध्ये यांचा जो स्टोअर काउंट आहे तो साधारणतः 200चा आपण धरला तर मॅनेजमेंट सांगतं की आम्ही दरवर्षाला टार्गेट ठेवतो की 100ने आम्ही स्टोर्स वाढवू, म्हणजेच काय की 40 ते 50% ग्रोथ जी आहे ती त्यांना याच्यामध्ये अपेक्षित आहे दरवर्षाला येणं. शिवाय जे काही एक्झिस्टिंग स्टोर्स आहेत ते त्याच्यामध्ये म्हणतात की सेम स्टोअर ग्रोथ ही फार महत्त्वाची असते या बिझनेसमध्ये, SSG, तर तीही जवळपास ती आत्ता त्यांची जर पाहिली तर जवळपास 24% ग्रोथ आहे, तर तीही ते म्हणतात की आम्ही 8 ते 10% सेम स्टोअर ग्रोथ जी आहे ती आत्ताही करू. तर त्या पद्धतीने म्हणजे जो काही एक्झिस्टिंग त्यांचा जो काही मोठा बेस आहे 200चा, तर त्याच्यामधूनही मोठा बिझनेस येणार आहे त्यांना. आणि शिवाय 40 ते 50% आणि म्हणजे जवळपास 50%, 200वर अजून 100 स्टोअर जर ॲड झाले तर 50% डायरेक्ट ग्रोथ झाली ना. तर अशा पद्धतीने मॅनेजमेंट सांगते की आम्ही पुढच्या 5 वर्षात आम्हाला साधारणतः 600 ते 700 स्टोअर्स याच्यामध्ये करायचे आहेत. आणि जसं मी म्हटलं की आकाश जे आहे तर हे याच्यात पूर्ण CEO झाले, तर पूर्ण त्यांनी त्याच्यामध्ये कंट्रोल घेतलेला आहे. ओके, तर असा एक्सपेक्टेड आहे की ही कंपनी आहे की ती अजूनही खूप चांगल्या पद्धतीने बिझनेस करेल. आणि म्हणूनच तुम्ही जर पाहिलं तर याचा जो पी जो आहे तो 90च्या पीवर ही कंपनी आहे. ओके, आणि मला वाटत नाही कारण 40 ते 50% ग्रोथ ही मार्केटला दिसती आणि म्हणून हा पी खाली यायला तयार नाही. यांचा जर इव्हन मीडियन पी जर पाहिला तर तोही पी जर आहे आता इथे तुम्हाला दिसेल, कारण कंपनी प्लस मायनस प्लस मायनसमध्ये खेळते आणि म्हणूनच हा पी जर मीडियन पी यांचा एकूण 5 वर्षाचा जर पाहिला मागच्या तर तो जवळपास 96 वरचा आहे आणि आसपास त्याच्याच ही पी आहे. ओके, तर अशा पद्धतीने बाकी यांचं जर म्हटलं तर बॅलन्स शीट जे आहे ते थोडंसं जर मला याच्यामध्ये लोन जो आहे, कारण यांना वर्किंग कॅपिटलचं नेहमीच क्रंच असतो, तर ते इथे मला लोन थोडंसं जास्त वाटतं याच्यामध्ये. डेट टू इक्विटीचा रेशो जर आपण पाहिला तर जवळपास तो 2.4 पाय आहे. पण पहा की छोटे बिझनेस आहे, यांना हा क्रंच नेहमीच राहतो, तर त्यामुळे ही तुम्हाला फिगर नेहमीच छोट्या बिझनेसमध्ये दिसणार. ओके, जे काही सेट बिझनेस आहे तिथे ग्रोथ आपल्याला मोठे हत्ती झालेले आहे, तिथे तुम्हाला फार ग्रोथ दिसणार नाही आणि मग त्यामुळे तिथे प्राइस पण तेवढ्या फास्टमध्ये तुम्हाला वाढण्याची शक्यता फार कमी आहे.
बाकी यांचं जर आपण रेशोज जर पाहिले तर डेटर डेज, आता अर्थात पैसे लगेच मिळतात, ऑन बोर्ड जेव्हा कस्टमर येतो तर इमिजिएटली पैसे मिळतात, त्याच्यामुळे डेटर डेज काहीच नाही आहेत. इन्व्हेंटरी डेज जे आहेत ते कमी करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा जो काही माल जो लवकर उचलला जात नाही तर त्याच्यावर ते डिस्काउंट वगैरे देऊन किंवा सेल्स वगैरे सेल देऊन त्याच्यावर तो लवकर क्लिअर करण्याचा मॅनेजमेंट प्रयत्न करत आहे. ओके, त्याच्यानंतर डेज पेएबल ते वाढवतात, म्हणजे जसं की द्यायचे पैसे थोडेसे उशिरा द्यायचे, येणारे पैसे लवकर मिळवायचे, तर वर्किंग कॅपिटलचं थोडंसं जे काही मॅनेजमेंट इथे केलं जात आहे. कॅश कन्व्हर्जन सायकल खूप चांगल्या पद्धतीने कमी आलेली आहे, म्हणजे 107वरून 54वर ही आलेली आहे. So this is a very good sign. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर होल्डिंग पण जे आहे तर साधारणतः 54% इथे स्वतः प्रमोटर्सचं होल्डिंग आहे, which is a very good. त्याच्यानंतर FII पण आता थोडंसं स्टेक वाढवत चाललेलं आहे. हे काही चांगले साईन्स आहेत. इथे पहा की आता जसं Motilal Oswal large cap mid cap त्यांनी याच्यामध्ये त्यांचा स्टेक वाढवलेला आहे, कारण आता ती कंपनी थोडी मोठी आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी याच्यामध्ये investment केलेली आहे आणि ती जवळपास इथे वाढवत चाललेली आहेत. हे एक चांगलं साईन याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर पब्लिकचं स्टेक चांगले म्हणजे चांगलं साईन म्हणजे कमी झालेलं आहे, हे एक चांगलं साईन असतं अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने हा इन्व्हेस्टर्सला यांनी आत्तापर्यंत देखील खूप चांगले रिटर्न्स मिळवून दिलेले आहेत आणि पुढे देखील खूप चांगले रिटर्न्स मिळवून देतील असं तरी मला आता नक्कीच याच्यामधनं वाटतंय. अर्थात माझं कुठलंही याच्यामध्ये रिकमेंडेशन तुम्हाला नाही आहे. जो काही अभ्यास करायचा आहे, जो काही कॉन्फिडन्स मिळवायचा आहे तो तुमचा तुम्हालाच मिळवायचा आहे. तुम्हाला काही क्वेरीज असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच संपर्क करू शकता. ओके, म्हणजे म्युच्युअल फंड्स असतील किंवा या शेअर्सविषयी असतील. अर्थात जसं मी म्हटलं की सगळ्यात इझी वे कुठलंही टेन्शन न घेण्याचं तर म्युच्युअल फंडमध्ये आपण इन्व्हेस्ट करू शकतो, जेणेकरून हे सगळेच टेन्शन्स याच्यामधनं दूर होतील की कुठे इन्व्हेस्ट करायचं, कधी इन्व्हेस्ट करायचं, काय इन्व्हेस्ट करायचं या पद्धतीचं. तर या पद्धतीने तर अशा पद्धतीने हा एक multibagger व्हिडिओ जो आहे, multibagger स्टॉक आपण आज अभ्यास केला. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा. धन्यवाद.